नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे सर यांच्या मार्गदर्शनाने जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय सेवा योजना विभागांतर्गत उद्बोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे, संचालिका सौ स्मिता घोडविंदे, प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के. बी. कोरे, राऊत सर, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे यांची उपस्थिती लाभली. तसंच या कार्यक्रमाला प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापिका अपर्णा जाधव, प्राध्यापक, कर्मचारी आणि NSM स्वयंसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी धुमाळ हिने केले व आभार प्रदर्शन प्राध्यापक दिनेश धनगर यांनी केले. कॅमेरामॅन भूषण मिरकुटेसह मी मोहिनी मोकाशी, जीवनदीप वार्ता.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.